संजीवनी महादेव पवार हिची एम.पी.एल साठी निवड. वेणेगाव, तालुका माढा येथील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलगी संजीवनीचे क्रिकेटच्या भव्य क्षेत्रामध्ये मेहनत, कष्ट, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि ध्येयवादी विचारामुळे तिच्या अष्टपैलू कामगिरीच्या जोरावर एम.पी.एल महाराष्ट्र प्रीमियर लीगसाठी रायगड संघाकडून निवड झाल्याबद्दल सर्वत्र तिचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे. संजीवनीला अगदी लहानपणापासून खेळाची विशेष आवड होती. कबड्डी, खो खो, धावणे, कराटे, किकबॉक्सिंग, जुदो, शिकाई मार्शल आर्ट, सायकलिंग व सॉफ्टबॉल खेळामध्ये तिने विभागीय, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये उत्तम अशी कामगिरी केलेली आहे. इयत्ता 10वीला तिला 94% गुण होते, पण तिची प्रबळ इच्छा होती ती म्हणजे क्रिकेटमध्ये करिअर करण्याची. यासाठी तिच्या पालकांनी तिला प्रोत्साहन दिले. क्रिकेटचे प्राथमिक धडे तिने टेंभुर्णी येथे संतोष मोटे सर व रवी कुनाळे सर यांच्याकडे गिरवले. यानंतर ती पुणे येथील आजम कॅम्प येथे कुमारी किरण नवगिरे आणि गुलजार शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकेटचा सराव करीत आहे. तिने क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाच्या जोरावर अनेक सामने जिंकून दिलेले आहेत. यामुळे तिची एम.पी.एलसाठी निवड झालेली आहे. भारतीय महिलांच्या राष्ट्रीय संघामध्ये खेळण्याचे तिचे ध्येय आणि स्वप्नही आहे.